श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हॅलो मित्रांनो, बघा आज आपल्या घरामध्ये देवघर आहे. तुम्ही कुठे बाहेर कामानिमित्त चालले आहे तर देवासमोर उभे राहून प्रार्थना करा. श्री स्वामी समर्थ असे म्हणा, देवाचे नाव घ्या, आपले काम पूर्ण होतील. घराबाहेर जाताना देवासमोर उभं राहून मग तुम्ही बाहेर निघाले तर देवघरासमोर, आपल्या तर घरामध्ये देवघर असते ना, तिथे जायचं, स्वामी समर्थ म्हणून असे हात जोडायचे. त्याच्यानंतर आपण बाहेर निघायचं. बाहेर जाताना पुन्हा दारात उभे राहून स्वामीच्या हात जोडायचे. मग स्वामी महाराज आपल्या पाठीशी आहेस असे म्हणून तुम्ही बाहेर जायचं. मग तिकडून आल्यानंतर सर्व कामं वगैरे केल्यानंतर तुमच्या ऑफिसचे असो, कुठं व्यापार असो, कुठं काही बाजार असू द्या, आपलं मार्केट असू द्या, आणि कुणी पण लेडीज असो का तुम्ही असो, घरातले सर्व मित्रांनो, सर्व असे कामं करून आल्यानंतर पुन्हा घरात जाणे, देवासमोर हातपाय धुवून देवासमोर हात जोडणे, देवाला म्हणायचं, देवा मी सुखरूप आलो, खरंच तुम्ही माझ्या पाठीशी आहे असे म्हणून देवासमोर प्रार्थना करायची. तुमच्या सदाशी पाठीशी स्वामी उभे राहतील असं चालत राहायचं. मग पुन्हा परत आपण जेवताना, बसताना, उठताना स्वामीचं हातच जोडायचे. मित्रांनो, तुमच्या हातामध्ये किती लाखाची घड्याळ असली तरी हा टाईम देवच घडवणार असतो. टाईम हा देवच बघतो, म्हणून असे चालत राहणे. मित्रांनो, मी तुम्हाला झोपण्यापूर्वी आधी कोणती प्रार्थना करायची हे सांगून राहिले का झोपण्याआधी आपण स्वामींना दोन हात जोडायचे, प्रार्थना करायची, स्वामी हे घर तुमचं, आम्ही तुमचेच, असं म्हणून आपण झोपायचं. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगते, चुकलं असेल तर असं माफ करा असं स्वामीजवळ म्हणायचं. आमच्याकडून चुकलं असेल तर तुमची सेवा आमच्याकडून करून घ्या. स्वामींना असं हात जोडून म्हणायचं, चुकलं असेल काही माफ करा बाबा स्वामी राया, आम्ही तुमच्या पाठीशी आहे, स्वामी तुमच्या पाठीशी आहे असं म्हणून हात जोडायचे आपण.
मित्रांनो, झोपणे आपल्या हातामध्ये आहे आणि उठणे देवाच्या हातात आहे, म्हणून मी तुम्हाला सांगून राहिले. मग उठल्यानंतर आपण देवाचं नाव घेतो, झोपण्याआधी आपण देवाचं नाव घेतो. देवाशिवाय आपले मित्रांनो कोण आहे हो? स्वामी सर्वेच्या पाठीशी आहे. स्वामी म्हणतात भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे, असं म्हणून आपण सर्व प्रत्यक्ष कामं करायचे, स्वामीसाठी हात जोडायचे. स्वामींना जे आपल्या मनावर काम करताना हे करताना स्वामी साथ देतेच मित्रांनो, असं नाही का स्वामी साथ नाही देत म्हणून. मी तर बघा, मी घरात स्वामीचा हात जोडते म्हणून मी तुम्हाला सांगून राहिले का बाबा स्वामीची सेवा करत राहा, स्वामी तुमच्या पाठीशी राहते, सदा ही पाठीशी असते स्वामी. स्वामी कुठंच आपलं काहीच गुन्हा दाखवत नाही आपल्या पाठीशी असल्यानंतर. मित्रांनो बघा, मी एक दिवस शेतामध्ये गेली. शेतामध्ये माझ्या मैत्रिणी होत्या, मैत्रिणीसोबत शेतात गेले. शेतात जाताना मैत्रिणीला आली चक्कर. मग मी म्हटलं, तिची आई पळत गेली आणि म्हणे काय झालं काय झालं, तर मी म्हटलं काही ताई काही घाबरायचं काम नाही, तुम्ही स्वामीचं 5 वेळेस नाव घ्या, बसा इथं, घाबरू नका. घाम वगैरे पुसला. मग ते म्हणे स्वामीचं नाव घ्यायचं, मी म्हटलं हो. मग त्यांनी स्वामीचं नाव 5 वेळेस घ्यायला लावलं. मग तिच्या तोंडावर पाणी शिपडलं. म्हटलं ताई तुम्हाला कसं वाटते? अगदी छान वाटते. म्हटलं पहा, म्हटलं मावशी आला ना स्वामीचा गुण? म्हणे हो. म्हणे मी स्वामीकडे जाते आणि आज एक नारळ अर्पण करते. म्हटलं काय हरकत नाही. तेव्हापासून त्या माझ्या मावशीनं पण स्वामीची सेवा केली. तिचं पोरगं लागलं, ड्रायव्हर झाला तिचं पोरगं सरकारी नोकरीमध्ये. म्हटलं बघा, असं स्वामीची सेवा करत राहा. मी पण तुम्हाला स्वामीचं कोण सांगते का बाबा आपण गुण मला स्वामी देऊन राहिले म्हणून मी तस तस सांगते. आणि तुम्हाला जर माझं चुकलं असेल तर मला कमेंटमध्ये कळवा आणि मग मला परत सांगा का बाबा खरंच ताई बरोबर आहे. पहा तुम्हाला पण न तुम्ही माझ्या फॅमिलीसारखे वाटून राहिले म्हणून तुम्हाला मी सांगते. आणि एक असे आपले ताई म्हणा, बहीण म्हणा, आई म्हणा, असं म्हणून मला कमेंटमध्ये सांगा का माझं काही चुकलं असेल तरी कमेंटमध्ये कळवा आणि चांगलं सांगत असेल तरी कमेंटमध्ये कळवा, आहे की नाही? मग असं आहे स्वामीची. मग आता आज केंद्रामध्ये स्वामीची आरती होती पण मी गेली नाही, पण आता संध्याकाळला जरूर जाते मी केंद्रामध्ये. थोडं घरगुती काम आलं मग मी गेलीच नाही, कारण मला लाईनचं बिल भरायचं होतं म्हणून मी तिकडे गेली होती ऑफिसमध्ये. मग आता गेली नाही केंद्रामध्ये. आता केंद्रामध्ये जाते, आरती वगैरे घेते स्वामीजीची, हात जोडते आणि घरी येते मी. मग आता उद्या गुरुवार आहे, पुन्हा गुरुवारी मला नारळ घेऊन जायचं केंद्रात.
केळी नारळ हा प्रसाद रेग्युलर मी केळीच नेते मित्रांनो, मी दुसरा प्रसाद नेत नाही. केळी आणि नारळ, लाल कलरचं फूल आणि ते पिवळ्या कलरचे आपले झेंडूचे फुलं हेच देते मी स्वामींना. घरी येते मग पुन्हा स्वामीची आरती करते. घरी पण आरती करते. माझ्या घरी स्वामीची आरती रेग्युलर होत असते. मित्रांनो, ते कसं आहे, आपण जर देवाची सेवा केला तर देव आपल्यावर उपकार ठेवत नाही, देव फेडून घेतात. कधी देव चुकू देत नाही. का बा हे आपली सेवा करते, त्यांना आपल्याला फळ देणंच लागते, काहीतरी देते म्हणजे देते. स्वामी इतके प्रगट झाले का स्वामीचं नाव घेता आपल्या अंगाला काठे येते, तर आपण सेवा केल्यावर कसं वाटून प्रत्यक्ष डोळ्यासमोर आपले स्वामी दिसते. बघा तुम्ही 2च दिवस केंद्रामध्ये जा, घरी फोटो असेल तर घरासमोर उभे राहा, आपल्या दारात असले तिथं राहा, देवघरात फोटो असले तिथं राहा, स्वामीची भक्ती करा. स्वामी जरूर जरूर तुम्हाला हे पावन होते. मित्रांनो, तुम्हाला स्वामी पावन होते, तुम्ही फक्त स्वामीची सेवा करत राहा. मला नेहमीच तुम्ही कमेंटमध्ये कळवत राहा का बा ताई आज आम्हाला स्वामीचं गुण दिले, मला कमेंटमध्ये कळवत राहा. मी तुम्हाला कशी कशी सेवा करायची तस तस सांगते. गुरुवारी केंद्रामध्ये जायचं, नारळ न्यायचं, केळी घ्यायचं, आपल्या मनाप्रमाणे करायचं. तुम्ही थोडा एक नारळ घेऊन जासान, कोणाची परिस्थिती असते कोणाची नसते, कोणी धावपळ करत असते, कोणी सर्व्हिसला जाते, कोणी कामावर जाते, आणि आमच्यासारख्या बाया कामावर जाते, काम करतात, असं असते. मग कामावर गेल्यानंतर मग जाणं होत नाही ना केंद्रामध्ये. घरात एक फोटो आणायचा, फोटो लावायचा. केंद्र फोटो असला तरी आपल्या घरात स्वामी पावन होते आपल्याला. कारण मला गुण दिलं, भरपूर गुण दिले, खूप पावन झाले स्वामी, प्रत्यक्ष पावन झाले. काय सांगावं, इतके प्रत्यक्ष मित्रांनो खूप मला पावन झाले स्वामी. आता तुम्हाला स्वामी म्हणजे माझ्यासमोर जर माझ्या साऱ्या मैत्रिणी मित्रांनो असले असते ना, मी त्यांना पण सांगितलं असतं कमल कसे पावन झाले स्वामी. तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. मित्रांनो, मी आता कारण घरातले थोडे काम आहे, केंद्रात जायचा टाईम होऊन राहिला. आता हे म्हणजे कसं सांगण्यापूर्वी म्हणजे तुम्हाला सांगून का राहिले, तुम्ही मला कमेंटमध्ये कळवत राहा, कारण मला घरातले थोडेफार कामं करायचे आणि हातपाय वगैरे धुवून मला केंद्रामध्ये जायचं, कारण 6:30 केंद्रातली आरती होती. मी 7, 7:30ला घरी येत असते.
घरी कसं घरापासून खूप लांब आहे केंद्र, तिथे जाणे, तिथून पुन्हा घरी येणे. तर माझ्या बोटाला लागलं ते, थोडं पायाचा प्रॉब्लेम चालू असल्यामुळे मी लंगडत लंगडत जाते आणि लंगडत लंगडत येते. मित्रांनो, जरूर जरूर मला कमेंटमध्ये कळवा. नेहमी तुम्ही कमेंटमध्ये कळवत राहा, मी तुम्हाला सांगत राहीन माझं काय इकडे घडत आहे. मी तुम्हाला जरूर जरूर स्वामी मला काय करत आहे, स्वामी चांगलं करून राहिले, मी तुम्हाला नेहमी कळवत राहीन. तुम्ही जरूर मित्रांनो कमेंटमध्ये कळवा. मी आता हे माझा व्हिडिओ स्टॉप करत आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. सर्वांना आशीर्वाद द्या स्वामी राया.